नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ आपला कापूस बाजारासंदर्भात आहे. कापसाचे भाव कोणत्या कारणांमुळे वाढणार, सध्या कापसाला बाजारात किती भाव मिळतोय, आयात कशी सुरू आहे, लागवड किती झालेली आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. सुरुवातीपासूनच कापसाच्या भावात तेजी राहणार असं बोललं जात आहे, कारण कापूस लागवडीत झालेली घट आणि बोंडअळीचा वाढता प्रादुर्भाव, पावसामुळे कापसाचे झालेले नुकसान आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे मागच्या वर्षीचा शिल्लक साठा खूपच कमी आहे. या कारणांमुळे कापसाचे भाव हे मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. भावात मोठी वाढ होण्याची शक्यता लक्षात घेऊन आयातदार आधीपासूनच सौदे करून ठेवत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी असताना ब्राझील, आफ्रिका, ऑस्ट्रेलियातून कापूस आयातीचे सौदे झाले आहेत. सध्या नव्या कापसाला सात हजार ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतो. भविष्यात कापसाला किती भाव मिळेल हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.